इथे आपली इडली बनवून रेडी आहे. काल जे पीठ केलं होतं त्याची. आणि हा कलर असा दिसतोय कारण ती सालीची उडीद डाळ होती, त्यामुळे असा कलर दिसतोय. तरी पण ही खाण्यासाठी पौष्टिक असते. चला तर मग इडलीसाठी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य मी अगोदर काढते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे मी चटणीसाठी किसलेला नारळ घेतलेला आहे, थोडी फुटाण डाळ, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता आणि फोडणीसाठी मिरची. आमच्या घरात तिखट खात नाही, त्यामुळे मी तेलात टाकणार आहे, म्हणजे फोडणी. चला तर मग, आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता मी हे सगळं सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि छान वाटून घेते आणि मग आपण फोडणी करूया. येथे मस्त असे चटणीचं मिक्सरला लावून घेतलेली आहे चटणी. आता ती मी फोडणी घालते. चला तर मग पाहूया. इथे मी कढई भांड्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी तडतडली की त्यामध्ये हिंग घालून घेते आणि मग कढीपत्ता आणि मिरची. ते छानसं असं तडतडलं, तडतडू द्यायचं. त्यामध्ये आता मी मिक्सरला बारीक केलेलं घालून घेते. इथे मस्त अशी खोबऱ्याची चटणी तयार आहे आणि इथे गरमागरम इडल्या. चला तर मग, ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.